लग्नाची बेडी या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या भागामध्ये राघव आणि मधू बसलेले असताना आता मात्र झालेल्या कॉम्पिटिशनच्या विनरला म्हणजे सावीच्या आईबाबांना प्राईज अनाऊन्स होतं आणि त्यासाठी सावीच्या आईबाबांना स्टेजवरती बोलवलं जातं. मग मात्र इकडे सिंधू तर उठते प्राईज घ्यायला, पण ज्या वेळेला राघव आता प्राईज घेण्यासाठी उठत असतो तर राणी त्याचा हात गच्च धरून ठेवते आणि त्याला प्राईज घेण्यासाठी सोडतच नाही. हे सगळं सिंधू पाहते. सिंधू आता राघवकडे एक टक पाहते. राघव तिला डोळ्याने इशारा करतो आणि सांगतो तू बक्षीस घे म्हणून. असं म्हणत आता मात्र इकडे विनू आणि सावी दोघंजण राघव कधी उठतोय याची वाट पाहत असताना राघव काही उठत नाही. त्याच वेळेला राघव सिंधूला डोळ्यानेच तू एकटीनेच घे असं सांगतो. मग आता सिंधू एकटीच बक्षीस घेते आणि हे सगळं डोक्यात ठेवून राणी आता बसमध्ये बसते. सगळेजण बसमधून आता पुन्हा पिकनिक रिटर्न घरी जात असते. त्याच वेळेला सगळेजण गाणी गप्पा गोष्टी करत असतात, पण सिंधूच्या डोक्यातून हा काही विचार जात नसतो. इकडे राणीसुद्धा तोच विचार करत असते आणि ती खूप चिडलेली असते. राघवकडे रागारागात पाहत असताना राघव म्हणतो, हे बघ, इथल्या गोष्टी इथे विसरून जा, ती एक कॉम्पिटिशन होती, त्या कॉम्पिटिशनमध्ये हेल्दी वेने पार्टिसिपेट केलं होतं, तू डोक्यामध्ये तेच तेच विचार ठेवत जाऊ नको असं म्हणत तो आता इकडे मधूला हे सगळं विसरून जायला सांगत असतो. पण मधू काही हे विसरायला तयार नसते, ती रागारागात राघवकडे पाहतच असते. पण याच वेळेला नियतीने आता खूप मोठी एक संकट समोर आणून ठेवलेलं असतं, ते म्हणजे हे सगळं चालू असताना ब्रक बसचा टायर अचानकपणे फुटतो. बसचा टायर फुटल्यामुळे आता मात्र बस इकडे तिकडे अशी झोकांड्या खायला लागते. मग बसमधले सगळेजण घाबरतात, काय झालं काय झालं. यावरती ड्रायव्हर सांगतो बसचं टायर फुटलेलं आहे. मग मात्र आता बस इकडे तिकडे झोकांड्या खात खात एका उंच कठड्यावरती जाऊन अडकते. अर्धी बस कठड्याच्या आतमधल्या साईडला आणि अर्धी बस जमिनीवरती. अशा पद्धतीत बस उभी असते. बसचा बॅलन्स ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. सगळी मुलं पॅनिक होतात, मोठी माणसंसुद्धा पॅनिक होतात. मग मात्र राघव सगळ्यांना थांबवतो आणि कुणीही पॅनिक होऊ नका, सगळ्यांनी शांतपणे घ्या, कारण या वेळेला आपल्याला बसचा बॅलन्स व्यवस्थित ठेवणं, ते मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुणीही आरडाओरडा न करता मी सांगतो त्याप्रमाणे हँडल करा. सगळ्यात पहिले मी बाहेर जाऊन दोरीने बसला बांधतो आणि त्यानंतर एक एक करून तुम्हाला सगळ्यांना बाहेर काढतो असं म्हणत राघव आता बाहेर निघतो. विनू घाबरलेला असतो, त्याला आता सगळेजण समजावतात. मग राघव कसं कसं करत बाहेर पडतो. त्यानंतर खूप सारी आता मोठे मोठे दगड घेऊन तो टायरला लावतो, जेणेकरून बस आतमध्ये जाण्यासाठी किंवा न जाण्यासाठी अडथळा निर्माण करता येईल. मग खूप मोठी दोरी घेऊन तो बसचं मागचा भाग आणि एका झाडाला गच्च बांधण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याला पहिलं खाली उतरायला लागतं. मग तो उलटा सुलटा आता खाली उतरतो. खाली उतरल्यावरती बसचं एक टोक आणि झाडाचं एक टोक असं बांधल्यावरती एक एक करत सगळ्यांना बाहेर घ्यायला येतो. सावी, विनू, त्याचप्रमाणे बसमधली सगळी मुलं एक एक करून बॅलन्स करत बाहेर काढली जातात.
जेणेकरून कुणालाही इजा पोहोचू नये. सिंधू आणि राणी दोघीजणी मागे असतात आणि त्या दोघीजणी बसमधल्या सगळ्या माणसांना एक एक करत उतरत असतात. विनू आणि सावी बाहेर येते. बसमधली एक एक करून सगळी मुलं बाहेर येतात. आता बसमध्ये राहते ती फक्त सिंधू आणि आता मधू. सिंधू आणि मधू या दोघीजणी बाहेर येण्यासाठी धडपडत असताना अचानकपणे मधूला चक्कर येते आणि मधू मागच्या सीटवरती कोसळते. सिंधू तोपर्यंत फ्रंट सीटवरती आलेली असते आणि फ्रंट सीटवरून खाली उतरत असताना अचानकपणे सिंधूला चक्कर येते. तिला आता सात वर्षापूर्वी घडलेला सगळा प्रकार आठवतो. सात वर्षापूर्वी जेव्हा ती अंकुरला घेऊन घर सोडून चाललेली असते तेव्हाची सगळी घटना तिला आता आठवते आणि आता ती एकदम पॅनिक होते. अंकुर अंकुर असं म्हणत ती ओरडायला लागते. राघव म्हणतो सिंधू खाली ये, पटकन खाली ये, पण सिंधूचं लक्षच नसतं. सिंधू एक टक खाली बघते आणि राघव आपल्या अंकुरला वाचव, राघव आपल्या अंकुरला वाचव असं म्हणते. राघव म्हणतो सिंधू खाली ये आणि तो सिंधूचा हात धरतो आणि तिला खाली खेचतो. सिंधूला खाली खेचल्यावरती सिंधू त्याच वेळेला बेशुद्ध पडते. राघव कसा बसा सिंधूला घेऊन आता बाहेर आणतो, तिला उचलून सगळ्यांच्या समोर आणतो आणि सिंधू सिंधू काय झालं तुला, सिंधू उठ ना असं म्हणत सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. पण या सगळ्यामध्ये सिंधूला सात वर्षापूर्वीचा धक्का पुन्हा एकदा बसल्यामुळे सिंधू आता बेशुद्ध पडते आणि ती काही शुद्धीवरती येत नसते. मग सगळेच जण आता मात्र सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करतात. सावी विनू दोघंही रडायला लागतात. राघव सगळ्यांना शांत करतो, थोडं पाणी आणून सिंधूच्या तोंडावरती शिंपडतो, आपला रुमाल काढून सिंधूच्या डोक्याला लागलेली पट्टी बट्टी बांधतो आणि आता सिंधूला उठवण्याचा प्रयत्न करतो. राघव खूप पॅनिक झालेला असतो आणि या गडबडीमध्ये राघव आता का गाडीमध्ये मधूसुद्धा आहे हे सुद्धा विसरून जातो. तो सिंधूच्याच मागे लागतो, सिंधूला शुद्धीवरती आणायला लागतो. तोपर्यंत रत्नपारख्यांच्या घरामध्ये दुपारची जेवणं झालेली असतात. रत्नपारख्यांची दुपारची जेवणं जाऊन सगळेजण बसलेले असताना रेश्मा खाली येते आणि त्याच वेळेला तिला रुक्मिणी म्हणते रेश्मा, पण रेश्माचं लक्षच नसतं. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते खरं तर माणसांनी मोबाईलवरती काबा केलाय की स्मार्टफोननी माणसांवरती काहीच कळायला मार्ग नाहीये. राजश्री सुद्धा म्हणते हो वहिनी हल्ली तर काही कळतच नाही. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते ऋतुजा झोपायला गेली असेल ना? राजश्री म्हणते अगदी हातावरती पाणी पडल्यावरती लगेच झोपायला गेली. त्यावरती रुक्मिणी म्हणते खरंच म्हणजे ना या बाईला रात्रीसारखी दुपारी सुद्धा कशी गाढ झोप लागते मला तर बाई कळतच नाहीये. आणि हे सगळं संभाषण चालू असताना तिकडे धावत पळत आता मात्र अन्वी येते आणि हे काय न्यूज आहे बघा, ही न्यूज बघा, ज्या बसने सगळेजण पिकनिकला गेले त्या बसचा अपघात झालाय. सगळ्यांनाच धक्का बसतो. रुक्मिणी म्हणते तिकडे सिंधू आहे ना, सिंधू तिकडे आहे म्हणजे काही ना काहीतरी गडबड होणारच. सिंधू राघवच्या आयुष्यामध्ये आली की त्याच्या आयुष्याची वाट लावायला ती टपलेलीच असते.
त्यावरती अन्वी म्हणते, काय बोलतेस तू, सिम्मा कधीच असं काही करत नाही. रुक्मिणी म्हणते, तू गप्प बस, दरवेळेला जेव्हा सिंधू राघवच्या आयुष्यामध्ये एंटर झाली तेव्हा काही ना काहीतरी प्रॉब्लेम हे राघवच्या आयुष्यामध्ये येतच राहिलेत. यावरती राजश्री म्हणते, वेळ काळ काय, तुम्ही बोलताय काय, आणि ह्या सगळ्यामध्ये आत्ता हे काही बोलू नका, आपल्याला नक्की परिस्थिती काय आहे, ते सगळेजण कसे आहेत हे जाणून घ्यायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा असं म्हणत राजश्री सगळ्यांना शांत करते खरी, पण इकडे मात्र नियतीचा वेगळाच चमत्कार चालू असतो. नियतीने वेगळाच चमत्कार करत खेळ खेळण्यासाठी आता मात्र इकडे राणी शुद्धीवरती यायला लागते. राणी हळूहळू शुद्धीवरती येते, इकडे तिकडे पाहते तर बसमध्ये कुणीच नसतं, राणी एकटीच असते आणि तोपर्यंत सिंधू शुद्धीवरती आलेली नसते. सिंधू शुद्धीवरती आली नसल्यामुळे राघव तिला सिंधू सिंधू मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मला सोडून तू सिंधू जाऊ नको, सिंधू उठ, सिंधू उठ असं म्हणत असतो आणि राणी हे सगळं बघत असते. आता इतका वेळ राणी हे सगळं बघण्यापेक्षा जर त्याच वेळेला राणीने आवाज देऊन आपल्याला बाहेर काढायला सांगितलं असतं तर कदाचित राणी वाचली असती, पण तिच्या मनामध्ये इतकी सिंधूविषयी ईर्ष्या भरलेली असते की राघव आणि सिंधूला एकत्र बघून ती सगळं भान हरपते आणि मनामध्ये पुन्हा एकदा सिंधू राघवचा राग राग करत बसते. राघव सांगत असतो, सिंधू उठ, सिंधू उठ, आणि राघव सिंधूचा हात हातात घेतो, तिचे पर्स चेक करतो तर पर्स सुद्धा एकदम शांत झालेले असतात, हातपाय थंड पडायला लागलेले असतात. मग मात्र आता सिंधूचा श्वास सुद्धा घेतला जात नसतो. सिंधूला श्वास घेतला जात नसल्यामुळे राघव आता माउथ टू माउथ तिला आता श्वास देण्यासाठी आपल्या तोंडाने तिच्या तोंडामध्ये हवा भरत असतो आणि नाका नाक त्याने बंद करून ठेवलेलं असतं, जेणेकरून आपल्या तोंडामधला हवा तिच्या हृदयापर्यंत पोहोचेल आणि हृदयाची प्रोसेस पुन्हा एकदा चालू होईल. हे सगळं आता राणी पाहते आणि ती खूप चिडते, म्हणजे मला इकडे मरणाच्या दारात ठेवून हा सिंधू सिंधूच करत बसला, एकदा सुद्धा डुंकूनही माझ्याकडे पाहायला सुद्धा आला नाही. राणीचा राग खरा तर योग्य असतो, कारण राणीला सुद्धा वाचवणं राघवने अपेक्षित असतं, पण इतका वेळ जी राणी पाहत बसलेली असते त्यापेक्षा राणीने आवाज दिला असता तर नक्कीच राघवने येऊन तिला वाचवलं असतं. या सगळ्यामध्ये राणी रडत बसते आणि आता सिंधू शुद्धीवरती येते. सिंधू शुद्धीवरती येते, मग राघवच्या जीवात जीव येतो आणि मग सगळं स्थिरस्थावर झाल्यावर त्याला मधूची आठवण येते. तोपर्यंत त्याला मधूची आठवणच नसते, कारण सिंधूमध्ये त्याचा जीव गुंतलेला असतो. सिंधू शुद्धीवर येईपर्यंत त्याला कसलं भान नसतं. सिंधू शुद्धीवरती आल्यावर ती तो राणी राणी कुठे आहे, मधू कुठे गेली असं बोलायला लागतो आणि त्याच वेळेला सगळ्यांच्या लक्षात येतं की मधू ही मात्र कारमध्ये अडकलेली आहे. मधू कारमध्ये अडकलेली आहे हे लक्षात आल्यावरती राघव पॅनिक होतो. मधूला वाचवायला तो धावत पळत आता मात्र बसपर्यंत जातो, पण तोपर्यंत मधू खूप चिडलेली असते. धावत पळत राघव म्हणतो, मधू बाहेर ये, लवकर बाहेर ये, पण मधू काही बाहेर यायला तयारच नसते. आणि या सगळ्या गडबडीमध्ये गाडीला बांधलेला झाडाचा दोर हा सुटायला लागतो, तो सैल व्हायला लागतो. मग राघव राणीकडे येतो, तिला खाली ये खाली ये सांगतो, पण इकडून दोर सैल झालाय म्हणून राघवची द्विधा मनस्थिती होते. इकडून राणीला बाहेर काढू की तिकडून दोर गच्च करू? तो विचार करतो दोर गच्च केला तर जास्त वेळ मिळेल मला राणीला बाहेर काढायला, म्हणून धावत पळत जाऊन तो दोर आणि झाडामधला गच्च करण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण त्या गडबडीमध्ये तो दोर गच्च करण्याच्या ऐवजी मधूनच तुटतो. तुटलेला दोर यामुळे गाडी आता धडाधड दरीमध्ये कोसळते, गाडीसोबत मधू पण कोसळते. इकडे राघव आणि सिंधू हे दृश्य पाहत बसतात. सिंधू बेशुद्ध पडल्यामुळे राघव मधूला विसरलेला असतो आणि त्यामुळे मधूचा मृत्यू झालेला असतो. मधू द दरीमध्ये कोसळले खरी, पण तरीसुद्धा मधू परत जिवंत असेल का आणि या सगळ्यामध्ये मालिका एका वेगळ्या वळणावरती टर्न ट्विस्ट होईल का, हे मात्र येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे.